राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मार्च महिना लय त्रास करीतो, तुम्हाला सांगतो. दिवाळी कशी दिवाळ काढती तसा मार्चमध्ये सगळी ग्रामपंचायत इज्जत काढणार येऊन घरी, ओ पैसे द्या, ते एवढे एवढे बिल आहे, गाडीत हप्ता असेल तर काही विचारूच नका. हा म्हणजे मार्च महिना हा सगळ्यात, आणि बऱ्याच जणांना बाहेर येतात तोंड चुकत फिरायची पाळी आली. ही घ्यायला बरं वाटतं पण जिरवायचं लय अवघड आहे. त्याच्यामुळं लोन घेताना कर्ज घेताना 10 वेळा विचार करून घ्या. कोण गरीब बापाचं म्हणलं तरी चालन, हा, पण जेवढं आपलं हातरून नाही ना तेवढंच पाय पसरायचं, मातीत जाऊ तिकडं. मार्च महिना वसुलीला सगळ्यात बेकार असतो. आजची जी घटना आहे सोलापूर जिल्ह्यातल्या अकलूज या ठिकाणचा विषय आणि नेमकी ह्या घटनेचं नाव तुम्हाला सांगतो, दादा गायकवाड मर्डर केस, एक नंबर आणि लय खतरनाक केस घडली. काय घडले आणि कसं घडले तर इस काटून तुम्हाला त्यांच्याशिवाय तुम्हाला कळायचं नाही आणि मला सांगितल्याशिवाय वाटायचं नाही. आपण थोडं व्यवस्थित बघू काय विषय आहे नेमका. 30 सप्टेंबर 2021 या दिवशी मुंबईच्या CGS colony आणि सेक्टर नंबर 27, त्याच्या 27 सेक्टर नंबरच्या समोर रस्त्याकडेला कचरा कुंडी आहे, सगळ्यांनी येऊन तिथं टाकायचा वल्ला कचरा वाळला कचरा. त्याच कचरा कुंडीमध्ये चांगल्या काळ्या कलरच्या, आता चिकनच्या पिशवीला दारूच्या पिशवीला काळ्या बॅगा असतात का, काळं कृत्य करतो माणूस म्हणून काळ्या बॅगा. हा, ती काळ्या बॅगमध्ये 5 किलोच्या 7 किलोच्या मोठ्या पिशव्यात 5-6 बॅगा सापडल्या. त्यातल्या एका बॅगातून डायरेक्ट एवढा हात बाहेर आलेला होता. ती बघितलं बा कोणतरी हात बाहेर आहे, बाकीच्या तसल्याच बॅग आहेत म्हणल्यावर 100% एखाद्या गडी किंवा बाई का मारून टाकली बा, लोकांनी लईच ओळखलं. पाटकुनी आता मुंबई येते, पाटकुनी पोलीस स्टेशनला फोन केला आणि मुंबईचे पोलीस थोडे चांगले आहेत. कसं माहिती आहे का, ज्यांनी तक्रार दिली किंवा ज्यांनी माहिती दिली घटनेची त्याला ते जास्त त्रास देत नाहीत, चांगली गोष्ट आहे. त्या बॅगा बघितल्यावर लगेच आता तिथं काय बाबा राजा बोलले दल आले, सिनियरचा आदेश झाला की पटापटापटाचा डिपार्टमेंट आलं, फॉरेन्सिक लॅबला बोलावलं. एक तळवट हातारला खाली, सगळ्या बॅगा ब्लेड पाणी कट करून सगळे अवयव त्याच्यावर रचायचं काम चाललं, हात वेगवेगळं पाय वेगवेगळं, सगळ्या बॅगा सापडल्या पण अख्खा कचरा कुंडी गेली, मुंडकं काय सापडलं नाही. बरं, बिगर मुंडक्याचं आता ती फॉरेन्सिकला पाठवलं ह्याच्या, पण पोलीस अधिकाऱ्यांनी जे सिनियर असतात त्यांनी जाऊन नीट मृतदेहाची चौकशी केली की बा काय आपल्याला ह्याच्यात सापडतंय का. पहिली गोष्ट, दोन गोष्टी सापडल्या. पहिली गोष्ट, आता कसं असतं, मृतदेहाची ओळख पटणं सगळ्यात जास्त गरजेचं असतं की मुंडकंच नाही आम्हाला ओळख पटवायची कशी. उजव्या हाताच्या इथं दादा असं लिहिलं होतं. बरं, ती झाला एक पुरावा. गोंधळ ते फोटो बिटो काढले जातात लगेच पंचनाम्याच्या वेळेस. दुसरी गोष्ट, डाव्या पायाच्या पिंढरीचा म्हणजे डबल हाड असतं तिथं पिंढऱ्यांना, मांडीला एक हाड, खाली डबल हाड, इथं एकच हाड, इथं डबल हाड, असं असतं माणसाची रचना.
पिंढरीला आतमध्ये रोड टाकलेला होता. रोड तो धातू कोणता असतो आपला जुनं बलेत ना, त्यातमध्ये तार असते बघा एक, तो धातू कोणता म्हणतात टंगस्टन. तो धातू रक्तात मिश्रित होत नाही, त्याच्यापासून शरीराला अपाय होत नाही, म्हणून त्या पट्ट्या फ्रॅक्चर झालं, हाड मोडलं तर त्या पट्ट्या रॉडच्या स्क्रू मारतात बघा त्याला, आणि काही दिवसानंतर ते काढावं पण लागतं हाड जुळून आल्यानंतर, असा विषय असतो. ती पट्टी सापडली. त्याला म्हणजे ह्या माणसाचा कुठं तरी ॲक्सिडेंट झालेला असेल. आता पोलीस येते, सुतावरून स्वर्ग कसा काढायचा त्यांनाच काय सांगावं लागत नाही, ते बरोबर करतात. त्यांनी डोकं लावलं, आजूबाजूच्या इलाक्यामध्ये दाखवून पाहिलं की हे असं कोणाच्या हातावर दादा आहे का, टपरीवाले असत्यान, दुकानचालक असत्यान, कोण नावे असन, कोण असन, सगळ्यांना की बाबा हे नाव पाहिलं का दादा. आणि हेअर कटिंग सलूनमध्ये का जात्यात तर बऱ्याच वेळा बागला बिगला काढायच्या म्हणल्या की माणूस शर्ट काढतो, त्याच्यावेळेस दिसू शकतं दादा नाव, आणि त्या माणसाचा संपर्क हा 50, 100, 40 लोकांशी असतो रोजचा, अशा गोष्टी असतात. काय कुठे तपास नाही, काय नाही, काय नाही. अरे म्हणलं काय झालं असं बरं नेमकं. मग ती पट्टी बाहेर काढली, पट्टी वॉश केली व्यवस्थित, ती टंगस्टनची रॉड, त्या पट्टीवर कंपनीचं नाव आणि सिरियल नंबर होता. त्या कंपनी एक टीम लगेच पोलिसांची, ती पट्टी कुठल्या कंपनी बनवते त्या कंपनीमध्ये ते गेले. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर ती कंपनी ते वाचले की डॉक्टरांनी सांगितलं ही या कंपनी घेत त्याचे हे डीलर आहेत. त्या डीलरकडे गेले, म्हणले अशी अशी पट्टी, ही पट्टी कुठं पाठवली होती तो मग म्हणले कंपनी रेकॉर्ड असतं. कंपनी रेकॉर्ड चेक केलं, त्याच्यामध्ये 8 पट्ट्या, सॉरी एकूण 40 पट्ट्या होत्या. त्या 40 पट्ट्यामधल्या 8 पट्ट्या त्यांनी सोलापूरला पाठवलेल्या होत्या. त्या रोडवर का सोलापूरला गेले. सोलापूरला गेले तिथं म्हणले रेकॉर्डनुसार ही पट्टीची नोंद केली का तुम्ही, ही कुठं सापडली, काय झाली? म्हणले सापडेल रेकॉर्डला. मग एक पेशंट होतं, त्या पेशंटचं नाव आहे दादा गायकवाड, भाजीपाला व्यावसायिक आहे. कुठला? सोलापूरचा, मूळ प्रॉपर अकलूजचा, आणि व्यवसाय करायला सोलापूरमध्ये भाजीपाला विक्रेता. बरं असू द्या. त्या दादा गायकवाडचा नंबर घेतला, नंबर ऑफ लागायचा. म्हणले काय खून बिन काय? म्हणले त्यांच्या पत्नीचा नंबर आहे. मग ते पत्नीचा नंबर घेतला, पत्नीच्या घरी गेले दादा गायकवाडच्या. म्हणले तुमचा नवरा कुठे आहे? म्हणले ते आहेत ना 29 तारखेला सकाळ सकाळ सोलापूरहून गेले, मुंबईला एका मित्राला भेटायला जातोय म्हणले, आणि ते काय आले नाहीत, 8 दिवस होऊन गेले. बरं बरं ठीक आहे. त्यांच्या हातावर दादा नाव होतं का? हो म्हणले दादा नाव होतं. दाखवला ना बाईला फोटो, मरणाचा आरोड. हा त्याचा शेवटी बायको आहे, किती केली हो तिने मोका रडायला सुरुवात केली बाबा. सगळं त्यांना ती बॉडी बिडी त्यांच्या ताब्यात दिली, सगळं म्हणजे त्यांची हत्या झाली आहे तशी, पण आम्हाला काय त्यांचं मुंडकं सापडायला नाही. पण ती बॉडीची ओळख बरोबर सगळे अवयव पाहून त्या पत्नीने पाठवली की हा माझ्याच नवऱ्याचं हे कुणी केली असं हत्या काय, मग त्यांचा नंबर कुठं आहे? मग तिने मोबाईल नंबर सांगितला. आता सिव्हिलन्सवर टाकला मोबाईल नंबर की आखी कॉल हिस्ट्री आली, कोणाकोणाची त्या दिवशी बोललाय काय. तर त्या कॉल हिस्ट्रीमध्ये इथून पाठीमागं 2-4 महिन्यापासून 6 महिन्यापासून एक नंबरवर अर्धा अर्धा एक एक तास बोलणं व्हायचं एका नंबरवर. त्या नंबर त्या तर तो नंबर आहे. अरे म्हणले नंबर कोणाचा आहे हा? तो नंबर निघाला मोनाली गायकवाडचा. बघा कसली खतरनाक अरे. तिच्या संग तास तास बोलणं. म्हणले हे कोण? नाही बाय, ती बाई म्हणली मला नाही सांगता यायचं, त्या बायकोला काय माहिती, लपडा काय माणूस बायकोला सांगून करतो का? हा मग ठीक आहे. मोनाली गायकवाड. मोनाली गायकवाड कोण आहे? ACP, assistant commissioner of police यांचं ऑफिस आहे मुंबईमध्ये वरळीला. आणि त्या ठिकाणी हा पोलीसमध्ये आहे आणि हा त्या ACPचा ड्रायव्हर आहे. त्याचं नाव आहे शंकर गायकवाड. बरं, शंकर गायकवाड रिटर्न झाला, पोलीस आहे हा. म्हणजे त्यांनी सांगितलं की आपला जो पोलिसांचा एरिया आहे इथं हा शंकर गायकवाड आहे, पोलीस आपल्याच खात्यातला आहे, त्याला लगेच सावध नाही करायचा, त्याची हिस्ट्री चेक करा सगळी, काय विषय. तर त्या दिवशी बरोबर ह्यांनी शंकरला बोलवून घेतला होता. हा म्हणजे बघा त्यांचे फोनचे रेकॉर्ड होते. बरं असू द्या. व्हॅगनार, त्या व्हॅगनार गाडीमध्ये तो तिथून गेलेला दिसत होता 29ला, कारण 30ला बॉडी सापडली, आलेला दिसत. येताना ज्यावेळेस गाडी आली त्यावेळेस चिखल्याने भरून आली होती तिथं, एवढा पुरेसं आहे. मग senior ACP, assistant commissioner of police, त्यांना डिपार्टमेंटची लोक गेली, म्हणजे साहेब असा असा विषय आणि तुमचा ड्रायव्हर आहे. मग आता तिथं कायदा आहे, तिथं काय सुट्टी आहे का? एवढा मोठा इश्यू मांडल्यावर आणि प्रेस बीस असतीच. उचला उचला म्हणलं की पहिल्यांदा त्याला सस्पेंड केला, सस्पेंड. तो झाला सर्वसामान्य माणूस, वर्दीचा काही संबंध नाही आता. आणि मग पोलिसांनी कॉपचेत घेतला, त्याला माहिती आहे कसं काय काय हिस्ट्री आहे बोल. असं थोडं देवाची आरती बिरती पंचायत केल्या, देव लागला ना बोलायला त्यो. हा त्यो मानला आहे बघा, खरं सांगतो, माझी बायको मोनाली गायकवाड आणि हा जो दादा गायकवाड आहे याचं ओळख हे एकमेकाचे क्लासमेट आहेत मानला, आणि तिकडं राहत्यात अकलूजला, तेव्हापासून यांचं जंगाटे मानला. असा मला संशय बरं का मानला. अरे म्हणलं पण संशयावर नुसत्या नाही नाही मला 100% आहे. बरं म्हणलं कसं, त्यांना लग्नच करायचं होतं, पण घरच्या दबावामुळं माझ्यासारखे पोलीस अधिकारी, पोलिसाची जागा आली त्याला, घरच्यांनी तर पोरीला सांगितलं पोलिसाची जागा आहे, चांगलं स्थळ आहे, लग्न करून टाक. मोनालीला वाटलं मुंबई बघाय मिळेल, मुंबईत काय राहते म्हणल्यावर, आणि पगार आपला झाला की 50,000 तर पकलं, 40,000 तर पकलं आपलं एक तारखेला, सगळं चार भिंतीच्या आत राहायचं, आपापलं घर आपलं. ती लागली स्वप्न बघायला. पण तिने लग्न केलं माझ्यासंग सगळं, तेव्हापासून हा जो दादा गायकवाड आहे हा दादा गायकवाडच्या संपर्कात होता. लग्न झालं मानल्यावर जो अग्नी पेटवला होता त्याच्यात लफडी जफडी, WhatsApp, boyfriend girlfriend, lodge, condom सगळं विसरायला पाहिजे. 69 सुद्धा विसरायला पाहिजे लोकांनी, मुलींनी विसरायला पाहिजे, मुलांनी विसरायला पाहिजे. का ते जाळून टाकायचं त्या यज्ञात सगळा विषय आणि नवीन प्रपंचाला सुरुवात करायची. पण काय प्युअर बावळाट, त्यांनी लग्नानंतर बी ये रे माझ्या मागल्या ताका संघ कन्या चांगल्याच होत्या, त्यो दादा तिला इसरला नाही आणि ती दादाला इसरला. याने इकडं स्टॉल वाढवायचा, रताळी केळं बटाटी विकायची, ही दिलं सोडून. दुसरं बा लग्न होतं, त्याला बायको हे पोरं आहेत. ह्या लफड्यापायी तुम्हाला सांगतो खलास झाली लोक, खलास. पण चमडीचा नाद असा काही जाता जायना लोकांचा. हा लय मेली व लय मेली आफाट. पण दुर्दैव बघा, ही घटना किती विचित्र आहे. तर दादा काय त्याला मला, मी तुला विसरूच शकत नाही, तू मला झोप येत नाही, मला तुझा त्या अंगाचा स्पर्श आणि तुझं तुला आठवली ना, बस बस बस. आता ती कसं काय फोरप्ले करत असेल ते जे त्यांना माहीत, तो आपल्या संशोधनाचा भाग नाही आहे. मग ती म्हणली माझंही तसंच आहे, मस्त नवरा आहे, पोलीस आहे, सगळे आहे, पण प्रत्येकाची संबंध करायची पद्धत वेगळी असते. तुम्हाला खरं सांगतो, कुणाला काय आवडून कुणाला काय आवडून सांगता येत नाही. आणि मला हेच आवडतंय असं कर, हे बाई नवऱ्याला सांगत नाही. ती तुम्हाला सांगतो लय अवघड आहे. आणि ह्या न बोलण्यामुळे असले लाथाळी होत्यात बुवा. आणि मग झालं बुवा, तिने त्यांचं सोलापूरहून बसायचा 9 तास प्रवास, 270 किलोमीटर मुंबई. तो कामावर असला पोलीस शक्यतो बाहेरच असतो, यांचा गोटमॅट तिकडं दांगड दिंगा चालायचा, परत माघार यायचा. 250-250 500 किलोमीटर कायासाठी, बाईसाठी, घरात बायको असताना. ही काही नीट अवलादीची लक्षणे काही असली. ह्या दादा गायकवाडला त्या बाई त्या मोनाली गायकवाडची अत्यंत घाणेरडी सवय लागल्यामुळं अनैतिक संबंध होतं. आणि मग कसं होतं, शेवटी वारसा आहेच असा विषय असतो. मग म्हणला मी काय केलं, यांचं खात्री झाल्यानंतर आता पोलीस बी कसा आहे बघा, ह्यो दलिंदर यांनी बायकोला माफ केलं, लग्न तर मोडलं नाही पाहिजे, फक्त याला संपवायचा. म्हणली त्याला बोलून घेतलं. तारीख होती 29 सप्टेंबर 2021, सप्टेंबर म्हणल्यावर पावसाळ्यात दिवस. बोलून घेतलं तिला, मला आता स्वयंपाकाला लाग, मी तो आलाय, गप्पा मारत बसला बसला. तो सोप्यावर ज्या ठिकाणी बसला होता त्याच्या पाठीमागच्या साईडने काहीतरी गेला म्हणून गेला, हातात दारधार चाकू, पोलीस बरं का. आणि दादा काय कडला असा काय नरड काचा काचा कापला. पोलीस ताकदवान असतं, ती काय कुणाला पोलीसमधून घेतात काय तावा, चांगला रागदार पिळदार शरीर गडी असतो त्यालाच पोलीसमधून घेतात. बकर कापावतं चरा चरा कापला पाहतो. घे मोनिकाची मजा, बाईचा नाद, तिचा गंध, तिचा वास, करा कराच कापला बा. हा सोपं नाही हे असं आहे, याच्यामुळे मग तसं लफडी करू नका. पण तुमचं कसं आहे, जीव गेला तरी हरकत नाही, पण ती म्हणजे तीच बस बुवा, आपल्याला काय नको दुसरं. वाटलं झालं फार समाजाचं. कापला नुसता, पण ती जटपट काय थोडा आवाज बिवाज झाला असं, ती बाई आता आली बा बाहेर, तो रक्ताचा चिळकांट्याने ते तसलं बघितलं, तिथं धापकुनी खाली पडली. हा तिला कसं वाटलं, चाकू तिकडं मारल्यावर नाही इकडे यावा. हा असं असतं लोकांचं. आधी माझ्या वाटायची नको तिथं कपडे फेडायला, आणि आता आता काय होतंय ही हे होतं ह्याच्यात. आपला नवरा बरा, नवऱ्याने म्हणायचं आपली बायको बरी, कशाला मग कोणाचा खाली पडायचं मोकारी, अशी लोकांना कळत नाही. बाई आता बिदरी, तिला वाटलं आला चाकू आपल्याकडं, आला बी असता लय ठिकाणी आलाय, पण शेव काय म्हणला, आपल्या बायकोला नाही मारायचं, यालाच खटका करायचा. मारला.
त्याने बायको उचलली, पालगाव टाकली, त्या बेडवर टाकली. तिथं परत आला, ती हात वेगळं, पाय वेगळं, दड वेगळं, मुंडकं वेगळं, पाच सहा बॅगमध्ये त्या कॅरी बॅगमध्ये ते भरलं स्वच्छ. सगळी फरशी सगळी रक्ताने भरून गेलेली. बायकोला जागी केली पाणी मारून. म्हणला नाही मारीत, नको काळजी करू, हां तुझी गरज आहे मला, हां तू काम कर, ही रक्त बिक्त सगळं साफ सगळं चकाचक, काय नाही राहिलं पाहिजे इथून. त्या बाईने पण आणि त्यावर बॅगा भरल्या यांनी म्हणला गाडी वॅगनार होती, त्याच्यात ते ठेवलं सगळी. आणि मग तिने दोघांनी मिळून चकाचक केली फरशी बिरशी, ती थिनर मार, कुठं काय ते फिनेल मार, वाससुद्धा नष्ट करायचा प्रयत्न केला, त्याला पुरावा नष्ट करणे म्हणतात. सगळे कार्यक्रम काटाकट केला. चल म्हणला आता ही टाकून येऊ. आणि मग ते आले CGS कॉलनीच्या सेक्टर 27मध्ये मोठी कचरा कुंडी होती, कुत्री बित्री होती. म्हणले इथं कुत्रे खाऊन घेते आणि काय दिलं काय टाकून. मुंडकं मात्र त्यांनी मानखुर्दला टाकलं कचरा कुंडीत. हा तिथून लांब आहे मानखुर्द, पुन्हा मुंबईचाच बाग एक, तिकडं टाकून दिलं. बरं आली दोघं जण घरी. ही सगळं त्यांनी पोलिसांना डिटेल्समध्ये सांगितलं. आता नवरा बायको दोघाला बी उचलली, दोघाला बी अटक केली, दोघाला अटक केली आणि त्यांना रितसर सगळे पुरावे बिरावे सगळे ते मुंडकं ताब्यात घेतलं. निमार्दा कुत्र्यानं खाल्लं होतं तरी घेतलं बा. ही दादा गायकवाड गेलं तिन्ही चपाई आणि त्याला मारायसाठी ही बी तोंड असून गेली. आता काय झाले ह्या प्रकार, ही घटना घडली 30 सप्टेंबर 2021, तारीख उजाडली 2024ची जानेवारी, म्हणजे गेल्या वर्षी, म्हणजे निकाल लागतो तोवर अटक होते. जे मोनाली तिला कोर्टाने जामीन मंजूर केला. बघा मोनाली बाहेर, ज्याच्यामुळं सगळी आग लागली ना ती बाहेर. आपली न्यायव्यवस्था अशी तुम्हाला सांगतो. पण हा जो शंकर गायकवाड आहे तो मात्र अबाधित आतमध्ये, त्याचा विषय त्याला सजा लागणार. पण आजच्या तारखेपर्यंत पण ही मोनाली गायकवाड बाहेरच. हा म्हणजे मारणारं मेलं, लफडी करणारं केलं, मारणारं मेलं, मारणारं मेलं आणि काही तोंडासून गेलं याक बाई बाहेर. ही लय मला धोकादायक वाटतो बुवा हा घटना. म्हणजे कसं होतं, एखादा तिसरा तर त्याचा बी कार्यक्रम व्हायचा ना, म्हणजे असा विषय आहे. त्याच्यामुळं हाय ती बरं आहे, आता काय करता ही. त्याच्यामुळं लफड्यापासून अनैतिक संबंधापासून लांब राहा, आपला आपला जीव वाचवा. तुमचा जीव वाचवणं ही तुमची जबाबदारी आहे. माझं सांगणं का मी घ्या नाही तर नका घेऊ, नाही तर आत सुट्टी बिट्टी असलं ना जाऊ द्या रंगारंग कार्यक्रम करायला, काय करणार ह्याच्यापेक्षा. हां पण आकडा कधीही तुमचा वाळून जाऊ शकतो, बारीक होऊ शकतो आकडा. कशामुळं? खलासच केल्यावर कायच आकडा आणि कायच काय, अजिबात नाही. त्याच्यामुळे आकडा काढा आणि सुखी जीवन जागा, आपल्या धर्मपत्नी समवेत जीवन जागा. रामकृष्ण हरी माऊली.